तो मागितलं नव्हतं, जाताना दिलं तरी चाललं असते. बरंच काय बुवानी विश्लेषण केलं. या ठिकाणी नवोदित भजनी बुवा माझे परम मित्र निलेश कामेरकर देवरुखवरून आले आहेत. त्यांना विनंती करतो की तुम्ही स्टेजवर यायचं आहे. माझ्या लक्षात नाही. त्याचप्रमाणे कोकणी बात संगमेश्वरी साथ या नाट्यप्रयोगातून एक अवलिया माझा मित्र सचिन काळे हे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. त्याच्यासाठी सगळ्यांच्या एकदा जोरदार टाळ्या होऊ देत. काय बुवा, बोलण्यासारखं भरपूर आहे, पण या ठिकाणाला एक पावित्र्य वेगळं आहे. आणि एकामेकाला बोललो म्हणजे भजन होत नाही. रागाची छेडछाड, वाद्यांची अदलाबदल एकामेकाच्या, कोरस मंडळींची जुगलबंदी, आणि ह्यालाच म्हणतात डबल बारी. ह्याचा जरा आवाज कमी करावं, कान फुटत आले इकडे. निलेश कामेरकर बुवा कृपया स्टेजवर या. तर बुवानी काय सांगितलं बघा. आता मगाशी तिकडच्या सिंधुदुर्गातल्या मीटिंगचा विषय काढल्याने म्हणून सांगतो, मी तो काय विषय चालवणार नव्हतो. आणि आपण रत्नागिरीवाले, आपला रत्नागिरीचा अभिमान पाहिजे. हे आहे का सिंधुदुर्गातले, ते पोचवतील निरोप. असो हळूहळू जात तो 2 दिवसात. तर तिथं ठरलं काय की माझ्याशी 2-3 बुवांची ती मीटिंग झाल्यानंतर चर्चा झाली. मी कोण मोठा नाही, मी तुमच्यापेक्षा छोटा. की तिथं नियमावली ठरली की हल्लीच्या भजनांची पातळी मंडळी एवढी खालच्या थराला चालली आहे. त्या बाबतीत मी माझ्या रत्नागिरी जिल्ह्याच्या माध्यमातून छातीठोकपणे ग्वाही देतो, आमच्या रत्नागिरी जिल्ह्यातील बुवांना बाऱ्या जरी कमी असल्या तरी भजन संप्रदायाचा पायंडा आम्ही कुठल्याही रत्नागिरी जिल्ह्यातल्या भजनी बुवानी बोललेला नाही, हीच आमची पोचपावती आहे. कार्यक्रमाची काय आवश्यकता नाही हो, कार्यक्रम हे होतच जाणार. आमच्या बुवांचे काय कमी कार्यक्रम झाले, पण आम्ही कधी पातळी सोडलेली नाही. काय ती भजनं एकदा परवा बघितलं, काय बोलण्यासारखंच काम नाही. आता बोललं तर ते काय युट्यूब चालू आहे परत. युट्यूबवाल्यांचा धंदो आमच्या जीवावर चाललं चांगलं आहे अगदी मस्तपैकी. आम्ही ओरडून मरता व्हाय, ते फक्त एक बटन टाकटूक करतात, तिथे बघा झोपा काढतायत. तर त्यात नियमावली अशी ठरली की प्रत्येक बुवानी प्रत्येक बुवाचा रिस्पेक्ट ठेवायचा. तुम्ही मला अरे म्हणायचं नाही, मी तुम्हाला अरे म्हणायचं. तुम्ही आता मला प्रेमाने अरे म्हटलेत, मी काय रागवलो नाही, पण नाता तोडला हो तुम्ही नाता. मी पहिल्यांदा सांगितलं मी दादा, तुम्ही भाई. भाई नाही ना दादा अरे म्हणू शकत, दादा म्हणायचा भाई. काय रे करतायस तू, विषय नंबर 1 क्लिअर. केदारबद्दल जर बोलायचं झालं तर रात्र मंडळी कमी पडेल, नाही त्या नियमाचं सांगतो थांबा. दुसरा विषय असा झाला की प्रस्तावना, प्रार्थना आणि भजन आणि रूपावलीपर्यंत कंटिन्युटी पाहिजे, आहे की नाही भटकर? गजराला पब्लिकचा प्रतिसाद बघून एक पाऊण तासापर्यंत गजर झाला पाहिजे. त्याच्यात जर फरमाईश आली तर तीच फरमाईशची गाणी फक्त म्हणायची, नाहीतर ऑर्केस्ट्रा करायचा नाही. नंतर प्रत्येक बुवाने ती बारी निदान कवालीपर्यंत जायला पाहिजे. जे काय काय बुवा काय काय, आता पद्धतच ती झालेली आहे. जाऊ द्या युट्यूबला, ह्या मात्र खोडायचा नाही. दोन चार गाणी आली की झालो डबल वारीचो बुवा. खै रे नाही आज मालवणात बारी अमुक मयेकर बुवांबरोबर पुढचा येत शपथ काय पेटी घेतल्यानी मारल्यानी डोक्यावर सुमो ठर होय देवगड. पण ही शोकांतिका आहे मंडळी, आणि कुठंतरी ती परंपरा आपण सगळ्या भजनी बुवानी जपायला पाहिजे. प्रत्येक भजनी कलाकाराला माझी विनंती आहे की रामकृष्ण हरी हा जो मंत्र हरिनामामधला आहे, याचं माध्यम पाळून जर आपण भजन केलं तर भजनाला 100% सुगीचे दिवस आहेत, हे कधी खोटं ठरणार नाही बघा. आता केदारबद्दल जर बोलायचं झालं तर रात्र कमी पडेल. त्या वडिलांच्या आत्म्याला एवढं मंडळी समाधान लाभलं असेल की पुत्र व्हावा ऐसा गुंडा, तिन्ही लोके त्याचाच झेंडा. ते वडील खरोखर देहरूपाने गेले आहेत, पण परमेश्वराच्या माध्यमातून ते केदारमध्ये वास करतायत. हे फक्त केदारने ओळखलं असेल तर भरपूर झालं, कारण केदार म्हणजे आमच्या रत्नागिरीतलं एक रत्न आहे. कारण मला वाटते माझ्या आठवणीत बुवा, मला वाटते माझ्या अगोदर डबल वाऱ्या करायला लागले किंवा भजन अगोदर असतील, पण माझ्या आठवणीत तरी अद्याप या भजन किंवा तबला, पकवाज किंवा पेटी ह्याच्यात अलंकार कोण झालेला माझ्या आठवणीत तर बुवा आपल्या पिरियडमध्ये नाही. आणि तो मान आमच्या केदारने पटकवलाय, त्याच्यासाठी सगळ्यांच्या जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. हो, केवढी मोठी कामगिरी आहे ही, नाही का? आणि नम्र स्वभाव, कधीही बोलवा, कधीही बोलवा, कधीही मानधनाची अपेक्षा नाही. म्हणून त्या केदार, मी नाही गाणं म्हणणार, ते गजरात म्हणतो. बुवाने आपलं दोस्तीसाठी म्हटल्याने ते ठीक आहे. बुवाने रुपावली गायली भूपराग, भूपरागात गेले भूपेश्रीमध्ये. आता त्याचेच मी जे झलक तो धागा पकडून जातो. टाळ्या. ग रे सा सा रे ग.
हा येते आवाज जरा लेवल जरा. आणखी एक बुवानी चांगली गोष्ट सांगितली की ह्या तुम्ही आयोजक मंडळांनी आम्हाला दोन रत्नागिरीतल्या बुवांना संधी दिली. खरोखर त्या आयोजकांसाठी सगळ्यांच्या बुवांच्या आणि माझ्या मंडळीकडून त्या आयोजकांसाठी सगळा जोरदार टाळ्या होते. नाही तर काय हो, आता बघा मी सुरुवातीलाच म्हटलं हे माझ्या रत्नागिरी जिल्ह्यातील एक रत्न आहे, कार्यक्रम नाही, एवढं सुंदर भजन असून पण ती आता शिला फिला गिला सगळी गाणी म्हणणारे फॉर्मात आहेत आणि चांगले कलाकार खाली बसले आहेत. पण बुवा एक विश्वास ठेवा, हा एक जर पातळी आपण भजनाची ठेवली तर जे हे नाव वरती लिहिलं आहे हे आज ना उद्या ह्या रत्नागिरी जिल्ह्यात सार्थकी लागल्याशिवाय राहणार नाही, एवढी 100% तुम्हाला ग्वाही देतो. भाव अंतरीचे हळवे, झोपेत ना पण पोरगो उठलो तर म्हणू भाऊ संजय सुर्वेच बॉम्ब वाटताय. भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, सुगंधाची स्वतःच्याच सुगंधाची स्वतःलाच भुले, तुझे नाम आले ओठी सून भारावले, तुझे नाम आले ओठी सून भारावले, तुझे नाम आले ओठी. भाव अंतरीचे हळवे स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःच्याच सुगंधाची स्वतःलाच भुले, तुझे नाम आले ओठी सून भारावले, तुझे नाम आले ओठी सून भारावले. बुवांच्या रागाला धरून तो राग आहे. बुवानी आणि मला एक उपाधी काय दिली बघा, रामदास स्वामींच्या नंतर लिखाणात माझोच नंबर. रामकृष्ण हरी चांगली उपाधी दिलेत. उद्यापासून माझ्याकडे सेवक पाठवायची व्यवस्था तुम्ही करायची, मी तथास्तु म्हणून गुहेमध्ये बसणार. ओम शांती ओम शांती. धाकट्या भावाने ते कार्यक्रम करावे.
बरोबर ना? मी एक गुहा धरतो तिकडे, संध्या सकाळी जेव्हा बैल घेऊन जाईन तेव्हा मस्तपैकी एक गुहा बघतो आणि बैल घरी लावून त्या गुहेमध्ये बसतो. माणसं तुम्ही पाठवायची व्यवस्था करा. हा एक मजेचा विषय झाला. सचिन काळे आमचे मित्र, सॉरी मी बघितले नाही, आमच्या शाळेमध्ये बुवा कार्यक्रम ठेवलेला होता त्यांचा. आमची जी मराठी शाळा एक नंबरची, गेल्या वर्षी तिला 101 वर्ष पूर्ण झाली आणि साहेबांचा व्याख्यान ठेवलेलं होतं. हा तुमचा संगमेश्वरी बात जो कार्यक्रम आहे, ह्या कलाकारांना आम्ही आता इथं भजन करतोय, आमची आम्हाला जाणीव नाही, बुवांना नाही, मला नाही, की आमची प्रगती किंवा आमची गायनाची पद्धत तुमच्यापर्यंत किती पोहोचते आम्हाला कल्पना नाही. पण ज्यावेळी उद्या त्या विषयाची चर्चा होते ती बुवा आपली खरी पोचपावती असते. त्याप्रमाणे सचिन काळे आमच्या शाळेमध्ये गेले, मला वाटतं 9:30 10:30च्या दरम्यान कार्यक्रम चालू केला. अहो इटुकली पिटुकली एवढी मुलं, काय परमेश्वराने अंगात त्यांच्या कला दिलेली ती त्या भगवंताला माहीत. 2-3 स्वतः लिहिलेले लेख वाचले. हो अक्षरशः लहान मुलं अंगणवाडीतली पहिली दुसरी तिसरीतली एवढी भुकेने व्याकुळ झाली होती. पण सचिन काळेचं ते व्याख्यान ऐकल्यानंतर 1 वाजेपर्यंत मुलांनी त्या साधं पाणीही मागितलं नाही. एवढी त्या कलाकाराच्या अंगात त्या कलेची ताकद आहे बघा. काय समजली हो? हा म्हणजे आता काय रामदास स्वामी नंतर मीच आहे. आता ह्यांका आसाराम बापूकडे पाठवतोय. आणि तुम्हाला 100% ग्वाही देतो, दोन्ही बुवांच्या माध्यमातून हे भजनातून देवाणघेवाण एकमेकाची आपण देतच राहतो, घेत राहतो. पण आयोजकांनी तुम्ही जर पुढच्या वर्षी कार्यक्रम ठरवले इथं, आणि तुम्ही ठरवणार दरवर्षी होतो, पण तुम्हाला दोन्ही बुवांच्या वतीने ग्वाही देतो, एकही रुपया बिदागीची न सांगताना या तुमच्या शेगावच्या गजानन महाराजांच्या प्रकट दिनी पुढच्या वर्षी एकही रुपयाची बिदागी न सांगता आम्ही दोघेही या स्टेजवर येऊन पुन्हा डबल वारी करणार, ही 100% ग्वाही देतो तुम्हाला मी. कारण पुन्हा येईन, पुन्हा येईन, येणार पुन्हा. आता आम्ही आपला असंच म्हणतात बिदागी देऊ, हो थांबा जरा, बिदागी देऊ नका, पण अगदीच पोटावर मारू नका आम्हाला. असो. काय बघा, मोबाईल मध्ये जग भरकटलेलं आहे. ही वडीलधारी मंडळी माझी बसली आहे, त्यांच्या समोर मला तरी स्वतःला खूप लाज वाटते गाताना, कारण या मोबाईलच्या अधीन एवढी आपली मुलं झाली आहेत. मी मगाशी त्याका आपला एक ट्रायल म्हणून बोललो, शुभम आमच्या बुवा पिसाळले तो म्हणून मी ह्यांका दोन बाजू जे बसवले त्याचा कारण चुक पिसाळल्यानंतर माणूस वाईट आहे. जाताना इकडे झाडा बिडा मोडलेली आली की समजायचा विजूबुवाचाच काम, एवढे पिसाळल्यानंतर वाईट आहे. तर मोबाईल हाताळायला काय हरकत नाही, पण त्या मोबाईल मध्ये काय काय भरलेलं आहे हे आपल्या पालकांची जबाबदारी प्रत्येकांची वाढलेली आहे. आणि बुवानी सांगितलं की माझ्या मुलाचं मी भाव म्हणून बुवानं सांगितलं, आता त्याची जबाबदारी माझ्यावर टाकला आहे. पण त्यांना सांगितलं नाही बुवा quality, first quality, second quality, third quality काय ती सांगितलेली नाही ना. मी बघणार कशी, माझ्या नावानं तो धोंडे फोडीत. तर काय बघा, या मोबाईलमुळे अधोगतीला आपली संस्कृती पण. युट्यूब वाले सुद्धा बघा काय हेडिंग टाकतात, त्या युट्यूब वाल्यांना सुद्धा परवा वॉर्निंग आहे की स्टेटमेंट टाकताना चांगली टाका, नाहीतर बारीचे नावा काय, धगावलेली बारी, पेटलेली बारी, हा रंगात आलेली बारी, म्हणजे आम्ही करतो ती बारीच नाही. आता काय टाकता तर बघायचं आहे माका, नाहीतर तुमच्यावर 307 खाली गुन्हा दाखल करणार 100%. एक चॅनेलवाला माझं लेखच आहे, तो मी घेईन समजून तसं. पण बघा, ही भजन संस्कृती अधोगतीला निघाली आहे, तारतम्य भजनामध्ये राहिलेलं नाही. हे बुवा पेटव, पण आज आम्ही दोन्ही बुवा भाग्यवान आहोत. एक शब्द नाव शांत चित्ताने जे आम्ही काय बोलतोय ते शांत चित्ताने ऐकताय, हीच आमच्या भजनाची पोचपावती आहे. वारेवर बोलून एकमेकाला तोडून बोललं म्हणजे भजन नाही. एकामेकाचे देवाणघेवाण, मगाशीच सांगितलं, राग ताल सूर लय याच्यातून घेतलं तीच डबल वारी होते. आता मी सुद्धा रूपाचा अभंग सादर करतो.
त्यांच्या त्या बॅनरला कसं काय
बबुआनी मगाशी सांगितलं, रूपाचा ध्यानाचा अभंग झालाच पाहिजे 100%.
देव बॅनर.
युगे 28 उभा विटेवरी पंढरीचा पांडुरंग. नो चोपडी ही सुपर है मेरी खोपडी, ही चोपडी मैं बोलता ही नहीं, क्या होता है आगे आगे देख जाओ. आता मला रामदास स्वामी म्हटल्यानंतर ह्यांका आम्ही आता भटजी ठेवणार. भटजी पंचांग ठेवून काका ज्योतिष बघत, हे भटजी काका कोतवड्यातले. बरं, आमच्या गावात ना सुद्धा काय आहे बघा, हल्लीच ते सगळे डे साजरे होतात फेब्रुवारी नाही काय, व्हॅलेंटाईन डे, रोज डे, आता हे कोतवडे आम्ही भडे, म्हणजे आमच्या गावातच डे आहे की नाही, बाकीचे डे हवे कशा? हा, गुलाबाचा फुल देतात आणि काय प्राणप्रिय व्हॅलेंटाईन डे. हो, पण तेच मी म्हणतो, हे डे साजरे करण्यापेक्षा 19 फेब्रुवारीचा जर छत्रपती शिवाजी महाराजांचा आपण दिवस सार्थकी लावला तर तो दिवस आपल्या खरा आठवणीत राहणारा तो दिवस खरा आहे. हे डे बी काय ना, हे हल्लीचे पोर ते इकडनं तिकडनं भादरवतात, मध्ये बॉयलर कोंबड्यासारखा आता वर असा बुचकाट ठेवतात आणि काय नाक्यावर दाढी बिडी करून तो दाढीवाला उठलो हे करता. पण बा काय सांगतो ऐका, शिवाजी महाराजांसारखी दाढी जरूर राखा, शिवाजी महाराजांसारखी चंद्रकोर कपाळावरती जरूर राखा, पण तिची एक जबाबदारी स्वीकारा की आपल्या आई बहिणीवरती जर रस्त्यावरती कोण अत्याचार व्यभिचार करीत असेल तर शिवाजीचं रूप घेऊन त्या नराधमाला गाडून टाका, तरच ती दाढी मिशी राखा. हे माझं प्रामाणिक मत आहे. बोलण्यासारखं भरपूर आहे, टाइम भरपूर झाला. केदारने सांगितलेलं आहे 2 वाजेपर्यंत, 1 वाजता सांगितलं तरी पण आम्ही आटपू आता. रुपावली घेऊया. बुवानी रूप पाहत आलोच्यानी घेतलेली, चालेल ना बुवा? मी सुंदर ते ध्यान घेतो. मगरी सनी ग म प म ग म प नी प सा. लवंकुशाचा हलवी पाळणा वनी वाल्मिकी मुनी हो, दैव जाणिले कोणी, आ दैव जाणिले कोणी. लवंकुशाचा हलवी पाळणा वनी वाल्मिकी मुनी हो, दैव जाणिले कोणी, आ दैव जाणिले कोणी. पम गम पनी प्रसाद. रूपी गुंतले लोचन, परमेश्वराच्या नामस्मरणात आपण सगळ्यांनी तल्लीन व्हायला पाहिजे. भजन असो, कीर्तन असो अथवा नामस्मरण असो. रूपी गुंतले लोचन पायी तिरावले मर्मबंधातली देवई, मर्मबंधातली देवई, मर्मबंधातली देवई, कळो नये सुख दुःख.
करो नये सुख दुःख, करो नये सुख दुःख.
तान हरपली भुका, तान हरपली भुका. रूपी गुंतले, रूपी गुंतले, रूपी गुंतले लोचन. देहभान हरपला. देहभान मेरे काना.
<laughs>
धन्यवाद, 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 धन्यवाद.